शालेय विद्यार्थ्यांना कोडिंग आणि प्रोग्रॅमिंग शिकवण्यासाठी स्क्रॅचचा वापर करत असताना त्यामध्ये विविध ब्लॉक्सचा वापर करून कोडिंग केलं जातं. या ब्लॉकचा वापर करताना नेमकं त्याचा वापर कसा करायचा याचं अत्यंत सुंदर मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. Scratch coding using blocks.
Repeat, object आणि ऑब्जेक्ट नाही शिकले. चला, म्हणजे हे माहिती काय शिकले नाही सांगा. रिपीट मध्ये, रिपीट ब्लॉक मध्ये आपण काय देतो त्या रिपीट ब्लॉकला? रिपीट ब्लॉक मध्ये आपण काय सांगतो करायला? काय रिपीट करायचं? हा, तुम्हाला काय अर्थ आहे? हो, हा, रिपीट मध्ये आपण ते आतमध्ये काय टाकत असतो रिपीटच्या ब्लॉक मध्ये?
रिपीट मध्ये काय?
हा, राईट राईट. किती वेळा रिपीट करायचं हे सांगतो आपण, बरोबर आहे? ओके, एक सीन बनवला मी, ठीक आहे. एक सीन बनवला, त्याच्यात मागं काहीतरी आहे, ठीक आहे, आणि पुढं काहीतरी एक मांजर आहे. हा, मागे काही आहे आणि पुढे एक मांजर आहे. तर याच्यातला स्प्राईट कोण? याच्यातला स्प्राईट कोण? हा बोल. मांजर. यांना पण मिळाली एक चॉकलेट. चला, एक चॉकलेट झाली तुमची. तर समजा मी आता म्हटलं की माझ्या व्हेरिएबलचं नाव, तुझं काय नाव? हा, रागिनी. माझ्या व्हेरिएबलचं नाव रागिनी आहे. मी माझ्या व्हेरिएबलचं नाव रागिनी ठेवू शकतो का? नाही ठेवू शकत? नाही? हा? तुम्ही चर्चा करून सांगा उत्तर एक मला. तुम्ही चर्चा करून ठेवू शकता ना? ठेवू शकता ना की? हा, अच्छा. आणि तुझं नाव काय? हा, नाव ठेवू शकतो का व्हेरिएबलचं? हो, कुणाल पण रागिनी. ठीक आहे, ओके. आता तुम्ही सांगा, आपण एक व्हेरिएबल घेतला, ओके, व्हेरिएबल काय घेतला? तर आपण व्हेरिएबल घेतला, समजा रागिनी घेतला, किंवा तुझं काय नाव आहे? प्रिया. प्रिया घेतला, ठीक आहे. डिफिकल्ट प्रश्न आहे बरं का, थोडं तुम्ही चर्चा करून सांगा. तो व्हेरिएबल तुम्ही रिपीट ब्लॉक मध्ये टाकू शकता का? हा, टाकू शकतो. मग काय होणार त्यांनी? काय सांगा बरं, एक्झाम्पल सांगा, काय टाकणार? काय डिफिकल्ट.
तर जर तुम्ही टाकलं से व्हेरिएबल फॉर 2 सेकंड्स, तर तो काय करणार? व्हेरिएबल कुठे टाकलाय त्याच्यावर डिपेंड.
मग यांना द्यायचे की नाही द्यायचे मार्क्स?
Repeat 5 times. Repeat मध्ये कोणता ब्लॉक टाकलाय? से. ठीक आहे, से से ब्लॉक माहिती आहे ना आपल्याला, जसं डोक्यावरती येतं. हा, तर मी से व्हेरिएबलचं नाव प्रिया, ऑरेंज कलरचं टाकलं प्रिया फॉर 2 सेकंड्स. प्रियामध्ये व्हॅल्यू टाकली 5. कळतंय का? ठीक आहे, काय होणार त्याच्यानं? प्रियाची संख्या काय होती? 5. 5 वेळा काय दिसणार मग? प्रिया तर व्हेरिएबल आहे ना, 5 दिसणार, 5 वेळा, बरोबर.
द्यायचे मार्क? ठीक आहे, सॅटिस्फाईड? ओके ओके, माझ्याकडे बघा. सगळे माझ्या की वेगवेगळ्या प्रकारचे ब्लॉक्स बघितले तुम्ही. एकदम लगेच 5 ब्लॉक्सचे नावं सांगा. 5 ब्लॉक्स जे टाइप्स आहेत त्यांची नावं सांगा, पटकन सांगा.
Show hide, show hide, loop,
show hide कसल्या प्रकारचा ब्लॉक आहे? किती प्रकारचे ब्लॉक्स असतात ते सांगा. 5 नावं सांगा वेगवेगळ्या प्रकारचे ब्लॉक्सचे. हा हा, बरोबर बरोबर.
variable, variable.
हा, Variable बरोबर, कंट्रोल बरोबर,
Operators.
Operator. क्या बात है, क्या बात है, व्हेरी गुड व्हेरी गुड. तुम्हाला काय करायचं आहे, मला एक व्हेरिएबलचा एक्झाम्पल द्यायचा आहे. उदाहरण द्या मला एक व्हेरिएबलचा, समजून सांगा. एक मिनिट घ्या पण समजून सांगा. तुम्ही चर्चा करा एक दुसऱ्यासोबत. हा, जो मोदी द्यायला येणार नाही, त्यांना येणार नाही. हा, तुम्ही चर्चा करा आणि विचारा, ठीक आहे? बघ रे बाबा, काहीतरी असं विचारलं पाहिजे. सांगा, जोरात बोलायचं, सगळ्यांना ऐकू आलं पाहिजे.